आता यानंतर वरद नाईक त्याचं श्री आपल्या कुरवपूर क्षेत्राबद्दलच विशेष त्याला सांगितलेलं आहे.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बालार्क प्रभमिंद्र नीलजटिलं भस्मांगरागोज्ज्वलं शांतं नादविलीन चित्तपवनं शार्दूल चरमांबरम ब्रह्मद्देसनकादिभिः परिवृतं सिद्ध्यै समाराधितं दत्तात्रेयमुपास्महे हृदि मुदा ध्येयं सदा योगिभिर्. काषाय वस्त्रं करदंडधारिणं कमंडलुं पद्मकरेण शंखं चक्रंगदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ, श्रोता वक्ता श्रीराम समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. आज आनंदाची गोष्ट आहे की आत्ता ज्यांनी गायन केलं आपल्या इथे समोर ते लक्ष्मी प्रसाद पटवारी यांनी कीर्तनाची गायनाची सेवा आतमध्ये केली आणि मागच्या वर्षी कीर्तनाची सेवा केली होती. त्यांनी आपल्या इथे गायनाची सेवा दिली, त्याबद्दल त्याचे सर्वप्रथम आभार मानतो. राष्ट्रीय कीर्तनकार योगेश महाराज साळगावकर यांचे ते पण विद्यार्थी आहेत, मी पण विद्यार्थी आहे. त्याचबरोबर त्यांच्यासोबत शाळीग्रामजी मुळे, बाप शाळीग्रामजी मुळे इंदोर सारख्या ठिकाणी कीर्तन करतात, ते सुद्धा मोठे कीर्तनकार आहेत. तेही त्यांनी येऊन इथं उपस्थिती प्रार्थनीय केली, त्याबद्दल त्यांचे आभार मी मानतो. त्याचबरोबर त्यांच्यासोबत असलेले गोपाल हबप गोपाल सोनपावले म्हणून आहेत, त्यांनी पण इथं हजेरी लावली, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. गाणगापूरची सेवा करणारे इथे उपस्थित आहेत, त्यांच्या चरणात नतमस्तक होतो. आपल्याला सगळ्यांनी या स्थानावर आपला विवेक जागृत करून विवेकामध्ये पुष्टीची म्हणजे पूर्तता करण्याचं काम केलं, ते असले आपले माधव काका यांच्याही चरणात नतमस्तक होतो. सद्गुरुनाथ श्री योगीराज महाराज दंडवते ज्यांनी दत्त महाराजांचा आम्हाला आमच्या बुद्धीमध्ये विवेक निर्माण केला किंवा त्यांची भक्ती निर्माण केली, त्यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि प्रवचनाला सुरुवात करतो. मुळातच आजचा विषय बोलायचं कारण अनेक लोक विद्वज्जन आपण आहात, आपल्यासमोर बोलण्याचा आमचा अधिकार नाही, कारण की समर्थ एका ठिकाणी म्हणतात व्याघ्रसिंह भयानक पाहुनी लोक भयभीत, पण त्यांची पिल्ले निशंक तया पुढे खेळती. महाराज इथं स्वतः उपस्थित आहेत, आम्ही फक्त खेळण्याचं काम करतोय. आम्हाला ते त्यांच्या मांडीवर ठेवतात आणि आम्हाला बोलून घेतात, ही त्यांची कृपादृष्टी आमच्यावरची आहे. त्याचा आमचा अधिकार काही नाही मुळात बोलायचा, कारण की आम्ही त्यांचे दास आहोत. फक्त आमचं काम आहे धर्माच्या करिता आमास जगती रामानी धाडियले, ऐसे जाणून रामभक्ती करिता ऐश्वर्य हे लाभ. रामा मी तव दास दास म्हणवी माते कशाचे भय, रामा जाईल ज्या स्थळी निजधना होईल तेथे जय. त्यांचे कृपांकित आम्ही समर्थ दास, आमचा दत्त संप्रदायाचा खूप जवळचा संबंध आहे.
कारण की परंपरागत दत्त संप्रदाय आजही गडावर तुम्ही गेलात तर तुम्हाला गडावर समर्थांना दिलेल्या पादुका दत्त महाराजांनी त्या तुम्हाला दिसतील. अशी एकजूट करणारे समर्थांनी दत्त संप्रदायाची जोडी पहिलेपासून आहेच. विषय थोडासा भरकटत नाहीये, पण मूळ पुनरावृत्ती करतोय, कारण की ते सगळे समर्थ सांप्रदायिक आहेतच मुळात. कारण की रामाचं सगळ्यांमध्येच वास्तव्य आहे आणि आज राममय सगळं झालंय राम मंदिर झाल्यापासून, म्हणून त्यामुळे समर्थ संप्रदाय आणि दत्त संप्रदायाची एकजुटता बोललो. मुळात गुरुद्वादशी याचं महत्व काय याच्या सांगण्यासाठी मी उभा आहे आणि कुरवपूरचं महत्व असं मिक्स मी थोडं बोलणार आहे तुम्हाला. त्याच्यामध्ये थोडा नरसिंह सरस्वतींचा सुद्धा येईल. मुळात काय आहे, कारण काय आहे या गोष्टी सगळ्या घडण्याच्या मागे, तर आपली भक्ती उत्तुंग व्हावी आणि आपल्याला मोक्षप्राप्ती निर्माण व्हावी हेच सगळ्यात महत्वाचं कारण आहे. काय असतं माहिती का, गुरुद्वादशी, गुरुप्रतिपदा किंवा आत्ताच मध्ये गुरुपौर्णिमा असते, असे वेगवेगळे दिवस असतात मोठाले. त्या दिवशी आहे ना वातावरणामध्ये एक वेगळी ऊर्जा असते आणि त्या ऊर्जेच्या माध्यमातून आपण त्या ऊर्जेत जर गेलो तर ती 100 पटीने आज जास्त आहे. आज जर तुम्ही गुरुला आठवलं तर आज इतकं महत्व गुरुचं आहे की गुरुला आज आपल्या आठवावं, त्यांचं पूजन करावं असं शास्त्र सांगतं. आज गुरुचं अत्यंत महत्व आहे. पुराण काळापासून गुरुचं अत्यंत महत्व आहे. समर्थांनी अनेक समाज गुरूंसाठी खर्च केले, माऊलींनी सुद्धा खर्च केले, तुकाराम महाराजांनी पण अभंग लिहिले, नामदेव महाराजांनी सुद्धा लिहिले, एकनाथ महाराजांचं एकनाथ दत्तदर्शन कधीतरी आख्यान ऐका, अप्रतिम आख्यान आहे. त्यांनी सुद्धा अप्रतिम गुरुप्रती आपला भाव ठेवला आणि आपण पुढे पुढे सरकत गेले. तर आजचं महत्व काय आहे की आज 100 पटीने वातावरणामध्ये गुरुची कृपांकितता आहे. म्हणजे गुरु आज वातावरणामध्ये जास्त कृपांकित आपल्या भक्तावर असतो. मुळात गुरु हा करुणाघन आहे. करुणाघन म्हणजे काय, जो करुणा करणार आहे. बाकीचे जे अवतार झालेत ते कशासाठी अवतार झाले, तर भक्तांच्या उद्धारासाठी झाले नाहीयेत, तर ते दुष्टांच्या संहारासाठी झाले. बघा, प्रभू रामचंद्र अवतार दुष्टांच्या संहारासाठी, अजून नृसिंहाचा अवतार दुष्टाच्या संहारासाठी, कालीचा अवतार सप्तशती वाचणाऱ्या लोकांना माहिती असेल, कालीचा अवतार दुष्टांच्या संहारासाठी. सगळ्यांचे अवतार दुष्टांच्या संहारासाठी झाले, पण महाराजांचा अवतार भक्तांच्या उद्धारासाठी झाला. म्हणून महाराजांचं महत्व अप्रतिम आहे. महाराज हे अप्रतिम आहेत. महाराज हे लवकर कृपा करणारे आहेत कलियुगामध्ये. कलवतात हरिकीर्तनात ज्या पद्धतीने म्हणलं जातं, हरिकीर्तन केलं कलियुगामध्ये तर लवकर ते फलोप्रीत होतं. पण ते कोणाचं करावं, तर महाराजांसारख्या लोकांचं करावं, महाराजांसारख्या देवत्वाचं करावं.
कारण की ते लवकर फलप्रपादित होतं. म्हणून महाराज कोण आहेत तर करुणाघन आहेत. महाराजांना एकमेव पदवी मिळाली आहे करुणाघन भगवंत. म्हणून भगवंता ज्या करुणाघना रूपामध्ये माझ्या भक्ताला त्रास झाला नाही पाहिजे असे महाराज म्हणतात. माझ्या भक्ताला काही त्रास झाला पाहिजे नाही असं महाराजांचं मोठं म्हणणं. यामध्ये महाराजांनी अनेक लोकांचा उद्धार केला. आता मुळात गुरुद्वादशी जी आजची आहे त्यामध्ये नेमकं काय आहे किंवा आजचं महत्व, दीपावलीच्या कालखंडात तुम्ही सगळे येऊन इथं आलात, घरी नव्हतं जाता येत का तुम्हाला? घरी थांबता येत नव्हतं का सगळ्यांना? आज दिवाळी आहे, सण उत्सव आहे, सगळ्यांच्या घरी कामं पडलेले आहेत. काही काही जण भांडून आले असतील, काही जण घरी बोलून आले असतील, मी आल्यावर करतो, आल्यावर करते, काय असेल राहिलेले काम असं करून आले असतील. अनेक गोष्टी आहे. सगळेजण वर्षभराचे काही लोक लहान घरचे मुलं जे 11वी 12वीला असतात किंवा मोठे असतात ते बाहेर शिकायला असतात, त्यांना बिचारांना घरी ते कधी नव्हते येतात. पण एवढं सगळं सोडून तुम्ही आलात म्हणून माधव काका म्हणले तुमच्यावर कृपा होणार. हे उगाच वाक्य म्हणले नाही. सगळं सोडून आपल्याला येणं, आपल्या मनामध्ये धारणा होणं ही खूप मोठी गोष्ट असते बघा. कोणत्याही देवाची कृपांकित होण्यासाठी आज गुरुद्वादशीचा योग आहे. मग आज गुरुची पूजा करायला केली पाहिजे. गुरु म्हणजे काय, तर आता हा विषय मागच्या वेळेस मांडण्यात आलाय तरी शॉर्टमध्ये सांगतो. गुरु म्हणजे काय, जो कृपांकित आपण ज्याचा होतो तो गुरु, म्हणजे जो अज्ञानाचा अंधकाराचा नाश करतो आणि ज्ञानाची ज्योत पेटवतो तो म्हणजे गुरु. असं सांगितल्याने कोणालाच काही बोचकं करणार नाहीये, हे मला माहिती आहे. अज्ञानाचा अंधकार म्हणजे काय, हे मोठाले शब्द वापरले म्हणजे गुरु कळाला का? नाही, तो अनुभव घ्यायच्या गोष्टी आहे. अध्यात्मात अनुभव असावा, नुसतं बोलू नये. अनेक कीर्तनकार बोलतात, हे काय कलाकार कट्टा नाहीये, बोललं आला गेला. अनुभव घेऊन बोलावं. अनुभवाचं सामर्थ्य आपल्याकडे असेल तर आपण ते भेटू शकतो. ती तळमळ आपल्याला असली पाहिजे, मग गुरुला महत्व आहे. मग गुरुला महत्व कसं निर्माण होतं, जेव्हा आपल्या आतमध्ये अंतःकरणामध्ये गुरुपती भाव निर्माण होतो. जगामध्ये गुरु अनेक आहेत पण सद्गुरू एकच असतो, हे आपल्याला कळालं पाहिजे. नुसतं गुरुर बंधुर बंधूनाम गुरुर चक्षुर, समर्थांनी पण खूप समर्थांचं पण अनेक शिष्यांनी लिहिल्याचं काम केलंय. समर्थांनी पुढे कीर्तनकारांनी त्याच्या माध्यमातून लिहिलं किंवा अनेक लोकांनी दत्त संप्रदायामध्ये अत्यंत उपयुक्त अशी पंचपदी आहे. मग ती का असते किंवा का केलं जातं किंवा मी तुमच्यासमोर का बोलतोय, याचं कारण हे असतं की तुमच्या अंतःकरणातील भाव उत्पन्न व्हावा. की तुमच्या अंतःकरणातील भाव जर उत्पन्न झाला तर ते गुरुला आपण शरण गेलो तर उत्तम आहे. एक दिवशी काय झालं माहिती का, मग गुरु कशासाठी असतो एक घटना सांगतो. आमच्या गुरु महाराजांनी आम्हाला घटना सांगितलेली की अनुग्रह काय असतो किंवा अनुग्रह म्हणजे काय. एका जणांनी असंच काय झालं, एक संन्याशी महात्मे होते, ते मौनी बाबा होते. एक राजा होता आणि ते राजा काय करायचं माहिती का, खूप धनसंपत्ती प्राप्त झाली होती, पण एक दिवशी तो कीर्तनात आला आणि त्यांनी कीर्तनात ऐकलं की गुरुचं अत्यंत महत्व आहे आणि गुरु हे खूप महत्वपूर्ण असते, आपण गुरु केले पाहिजे. त्याला असं कळाल्यानंतर ते लगेच गुरुच्या पाठीमागे लागला. एक ठिकाणी गेला, त्याला ते संन्याशी वेश धारण केलेले मौनी बाबा दिसले. तो त्यांची सेवा करू लागला. सेवा म्हणजे काय, त्यांची तो छाटी धुवू लागला, त्यांचे वस्त्र धुवू लागला, ते झोपायच्या अगोदर दर्भाचं आसन टाकून देऊ लागला, संध्या करायच्या अगोदर संध्याचे भांडे धुवून त्यांना पाणी भरून संध्यासाठी पाणी देऊ लागला, जायच्या अगोदर देवाची पूजा करायच्या अगोदर फुलं आणून देऊ लागला, फळे नैवेद्यासाठी वेगवेगळ्या गोष्टी आणून देऊ लागला. असा त्याचा नित्यक्रम राहिला. पण खूप वर्ष गेले, गुरु काही उपदेशच करत नाहीयेत. एक दिवशी काय झालं माहिती का, एक दिवशी नदीकाठी ते बसलेले, स्नान करून आले आणि नदीकाठी बसले आणि समोर एक बगळा होता. बगळा काय करायचं माहिती का, आपली चोच आहे ना, चोच दगडावर घासायचा, पाण्यात बुडवायचा, दगडावर घासायचा, पाण्यात बुडवायचा, असं दोनदा तीनदा केलं त्यांनी. ते पाहिलं यांनी आणि ते बोलू लागले, घिस घिस घशी ऊपर लगावे पाणी, घिस घिस घशी ऊपर लगावे पाणी. काय म्हणले ते, तेरे मन में क्या है वह बात मैंने जानी. की अरे बगळ्या, तू काय करत असे का, काय करत आहेस हे मला माहिती आहे. तू तुझ्या ज्या चोचला आहे ती धार मासे पकडण्यासाठी लावत आहे. पण ह्याला काय वाटलं की आपले गुरुजी आपल्याला काहीतरी पुटपुटले, किती इतके वर्ष न झालेले गुरु आपल्याला आज काहीतरी बोलले, आज आपल्याला त्यांनी उपदेश केला असं त्याला वाटलं आणि तो धन्यता मानू लागला, तो आनंद आनंद मानू लागला. त्यांनी पटकन शीर्षाष्टांग दंडवत प्रणाम त्यांना केला आणि म्हणाला, आज मला तुमचा अनुग्रह मिळाला. घीस घीस घसे, घीस घीस घिसावे ऊपर लगावे पाणी, तेरे मन में काय है वह बात मैंने जानी. तिने एकच धरलं, येता जाता उठत बसता कार्य करिता सदा देता घेता वदती वदता ग्रास गिळता, घरी दारी शय्येवरी अतिसुखाचे अवसरी, समस्ता लज्जा त्यजुनी भगवत चिंतन करी. या न्यायाने तो त्याचं चिंतन करू लागला. दररोजचं चिंतन त्याचं सुरू होतं. असं दररोजचं चिंतन सुरू असताना त्यांनी ते म्हणाला की आता मला राज्य करायचंय, मला जाऊ द्या, मला संसार सुद्धा आहे. गुरुने डोक्यावर हात ठेवला, स्मित हसले, काही बोलले नाही, तो निघून गेला. एवढा दिवस झाले राजा जंगलात होता म्हणून इकडं दाढी केस याचं जंगल वाढलेलं होतं. मग याचं जंगल वाढलेलं असताना याच्या जंगलामध्ये कोणी दुसरं शिरू नये म्हणून ह्याने जंगल कमी करण्याचं ठरवलं. वाऱ्याला बोलवलं आणि सांगितलं की आता माझे सगळं व्यवस्थित मला करून दे. वारिकांनी काय केलं, आल्यानंतर तो बसला. पण काय झालं होतं, इतक्या दिवस राज्य जे होतं ते राज्य राजाच्या हातात नव्हतं किंवा राजाकडे नव्हतं, ते प्रधानाकडे होतं. प्रधानाच्या डोक्यात काय आलं की आता इतक्या दिवस सगळं मला खायला मिळत होतं, आता राजा आल्यामुळं मला खायला येणार भेटणार नाही. मग राजाने काय केलं, काहीच बोलला नाही, त्याला काही माहिती नाही असं दाखवलं, पण त्याच्या काहीतरी मनामध्ये होतं असं त्याला लक्षात आलं. प्रधानाने जाऊन त्या वारीकला सांगितलं की काय करा, तू आता याची दाढी करता करता तुझ्या वस्तानेचा गळा कापून टाकते त्याचा, असं तो म्हणाला. हे पाहिल्यानंतर सगळेजण तुला मी अर्धी संपत्ती करतो, प्रधान करतो असं सांगितलं. तो आनंदी झाला, तोही तयार झाला. आता राजा म्हणला, राजाचा थाट, सोन्याचा वस्तारा, सोन्याची वाटी, सगळं सोन्याचं वस्तारा घेतला. तो सुद्धा तेच करू लागला, पाण्यात बुडू लागला, वरती येऊन घासू लागला धार लागण्यासाठी, पाण्यात बुडू लागला, वरती येऊन घासू लागला. हे पाहिलं आणि लगेच राजाला त्यांनी दिलेला गुरुमंत्र आठवला. तो लगेच म्हणाला, घिस घिसावे घिस घिसावे ऊपर लगावे पाणी, तेरे मन में क्या है वह बात मैंने जानी. हे ऐकल्यानंतर एकदा म्हणला, त्याला वाटलं काहीतरी वाटलं असं, राजा बावळा आहे काही कळत नाही असं त्याला वाटलं. त्याने पुन्हा पुन्हा म्हणलं, घिस घिसावे घिस घिसावे ऊपर लगावे पाणी, तेरे मन में क्या है वह बात मैंने जानी. असा दोनदा तीनदा म्हणला तर याची वाटी हातात थरथर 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 करायली. हा घाबरला की नेमकं काय व्हायलंय, याला काय कळालं असं, राजा मी काय बी नाही केलं, राजा मी काय बी नाही केलं असं तो म्हणू लागला. काय झालं मला सांग. राजाला विवेक जागृत. राजा म्हणू लागला, काय तुझ्या मनामध्ये ते सांग, मला काय असेल ते सांग. असं म्हणल्यानंतर मला हे प्रधानानेच घडविलं असं त्यांनी म्हणलं. काय घडवलं ते सांग. सगळं झाल्यानंतर प्रधानानंतर फाशी दिली, काय व्हायचं ते उद्यानंतर काय ते आपल्याला त्याच्याशी काही महत्व नाहीये. हे सांगायचं तात्पर्य काय आहे की गुरुमुळं त्याचा जीव वाचला. म्हणून गुरुचं महत्व एवढं मोठं आहे जीवनामध्ये आणि आपण त्या स्थानात आहोत, त्यांच्या चरणात आहोत. आता हे गुरुद्वादशी मुळात काय आहे माहिती का? कुरवपूरचं महात्म्य अत्यंत मोठं आहे, अत्यंत महान आहे. इथे वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामींचा पण वास एक चातुर्मास घडलेला आहे. एके दिवशी इथं महाराज स्नानाला जायचे, रोजचं फिरायचे इकडे तिकडे, आणि एक शिष्य होता तो या स्थानावर आला आणि त्यांनी महाराजाकडे प्रार्थना केली की महाराज माझ्यावर कृपा करा आणि मला मोठा व्यापारी व्हायचंय म्हणे, मला मोठं व्यापारी करा. महाराजांनी आशीर्वाद दिला, जर मला तुम्ही व्यापारी केलं तर मी तुमचं मोठी पूजा करत, समाराधना करत, असं त्यांनी शब्द दिला. त्याचा मोठा महाराजांनी आशीर्वाद दिला, महाराजांनी कृपा केली. श्रीपाद श्री वल्लभांनी कृपा केल्यानंतर त्याला काय कमी पडणार, तो धनसंपदेने युक्त झाला. संपदा धनसंपत्ती त्याला खूप मोठी प्राप्त झाली. आणि अशी प्राप्त झाल्यानंतर त्यांनी ठरवल्याप्रमाणे मंथनगुडी नावाचं काहीतरी इथे गाव आहे पलीकडे, त्या गावावरून तो इथे स्वार झाला. इथे आल्यानंतर काही त्याच गावामध्ये एक घटना घडली. मंथनगुडी गावामध्ये काही चोरं त्याच्या पाठीमागं लागले. चोरं लागल्यानंतर ते चोरं त्याच्याकडून पैसे ते घेऊ लागले, पण असा करण्याच्या गोंधळामध्ये त्याला त्यांनी मारून टाकलं. आता इकडे महाराजांना हे समजलं. महाराज तिथं गेले आणि महाराजांनी त्या चोराची हत्या केली. महाराजांचा मुळात मी काय सांगितलं आता, करुणाघन महाराज आहेत, पण महाराज कोणाच्या अधीन आहेत तर भक्ताच्या अधीन आहेत. कधीही महाराजांनी शस्त्र अस्त्र, कधीही महाराज सगळ्या देवाच्या हातात शस्त्र अस्त्र दिसतील, महाराजांच्या हातात आहे का? दिसतं तुम्हाला? नाही. कमंडलू चालले आपले, एक हातामध्ये असलं तर हे असती, छाटी असली तर होती, तर त्या काळी असं शांत महाराजांचं करुणाघन रूप आहे. पण माझ्या भक्ताला त्रास झाला ना, मी तो सहन करणार नाही, असे महाराज होते. म्हणून महाराजांनी त्याचं हे केला, वध केला. नंतर पुन्हा त्यांना त्याला एका जणाला, त्याच्यातला एक जण होता, ते म्हणे मला काय असा करण्याचा उद्देश नव्हता, तुम्हाला माहितीच आहे महाराज. त्यांनी त्याच्याजवळ थोडी विभूती दिली आणि त्याचं जे त्या ज्या भक्ताचं असं मुंडकं छाटलं होतं त्या चोरांनी मिळून, त्या मुंडकाच्या तिथं हे भस्म लाव असं म्हणाले आणि ते धड आणि शिर एकत्र करून टाक. ते धड आणि शिर एकत्र करण्याचं काम केलं आणि पुन्हा तो जिवंत झाला. असं महाराजांची कृपांकित कहाणी आहे. आता या स्थानाबरोबर काकांनी सांगितल्याप्रमाणे नृसिंह सरस्वतींचं पण खूप मोठं महात्म्य आहे. दुसरा जो अवतार आहे तो समजला जातो, त्यांचंही महात्म्य अप्रतिम आहे. त्यांनी आजच्या दिवशी, आजचं महत्व सांगायला मी, गुरुद्वादशीचं महत्व कुरवपूर स्थानाबरोबर, तर त्यांचं पण महत्व अत्यंत आहे की आजच्या दिवशी काय घडलं, तर जेव्हा गाणगापूरला प्रस्थान करण्यासाठी महाराज निघले होते, गाणगापूरला नाव पहिले गंधर्वपुरी होतं, गंधर्वपुरी म्हणायचे सगळे, गंधर्व राहत होते असं मानलं जायचं, गंधर्वपुरी असं म्हणायला जायचं. गंधर्वपुरी आम्हाला प्रस्थान करायचं असं आहे, असं दत्त आपल्या गुरुचरित्रामध्ये उल्लेख पण आहे. तर त्याच्या अगोदर तिथल्या शिष्यांवर कृपा करावी, त्यांना काहीतरी साधना द्यावी अशी त्यांची मनोभावी इच्छा. एक दिवशी भैरव भट नावाचे भट होते, गुरुचरित्रामध्ये याचा उल्लेख येतो. भैरव भट नावाचे भट होते आणि भटांनी त्या गुरुजींनी खूप सेवा केलेली होती. एक दिवशी महाराजांनी, नरसिंह सरस्वती महाराजांनी आशीर्वाद दिला की बाबा तू पुत्र पौत्र युक्त होशील, तुला आयुष्यामध्ये धनसंपदा प्राप्त होईल.
सौभाग्यवती भव, पुत्रवान भव असा आशीर्वाद दिला. घाबरत घाबरत त्या बहिणी त्यांच्या बायकोने म्हणजेच त्यांच्या पत्नीने त्यांना प्रश्न विचारला की तुम्ही मला आशीर्वाद दिला की पुत्रवती भव, पण महाराज माझं वय 80 आहे, मला आता इथून पुढं कुठं पुत्र होणार? अगं तू चिंता करू नकोस, माझा तुझा आशीर्वाद आहे, तुला पुत्र होणार आणि तो माझी सेवा करणार, त्याची वंश एका झाडा वृक्षा वटवृक्षाप्रमाणे फुलणार, त्याला सुद्धा 4 मुलं होणार आणि ते सुद्धा माझी सेवा करणार, असा आशीर्वाद त्यांनी दिला. हे सांगितल्यानंतर सगळीकडे आनंद आनंदमय झालं वातावरण आणि ते खुश झाले. परंतु मी ज्या ठिकाणी आज उभा आहे असं ते म्हणाले, मी ज्या आज ठिकाणी उभा आहे त्या ठिकाणी त्यांनी असं ओम काढला, त्याच्या आजूबाजूला आपोआप छत्र, चामर, चक्र, शंख असं उत्पन्न झालं. हे पाहिल्यानंतर त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. पादुका जिथं ते उभा होते ज्या शिळेवर, त्यांनी शिळा एक घेतली, त्या शिळेवर आपलं कृष्णा नदीचं पाणी घेतलं आणि त्याच्यावर शिंपडलं. पाहता तर काय, त्या ठिकाणी त्यांनी आपल्या पायाच्या ज्या आकृत्या आहेत त्यांनी त्या निर्माण केल्या. हे पाहिल्यानंतर सगळीकडे आनंद आनंदमय झाला की मी महाराजांची सेवा करणार, आम्हाला महाराजांची सेवा मिळणार. एक दिवशी दुसऱ्या दिवशी सकाळी उठले आणि आम्हाला तुमची सेवा करायची खूप इच्छा आहे, आम्ही सेवा करणार, आता तिची आम्ही पूजन करणार. हो करा तुम्ही पूजन. पण मधल्या कालावधीमध्ये काय झालं, सकाळी उठले आणि महाराजांच्या अंगाहून जे पाणी येतं त्या पाण्यामध्ये त्यांनी स्नान केलं. त्यांना 64 योगिनींनी दर्शन दिलं. आणि आजही अन्नपूर्णेचा वास सुद्धा तिथे आहे. अन्नपूर्णा देवी नावाची देवी आपल्या घरात बघा, वरती फोटो स्त्रियांना माहिती असेल, अन्नपूर्णेचा वरती फोटो लावलेला असतो. नित्यानंद करी भरा भयकरी सौंदर्य रत्नांकरी, शंकराचार्यांनी खूप सुंदर लिहिलंय. त्याची पण सुंदर कथा आहे की बोराचा पाऊस पडला सोन्याच्या, खूप सुंदर कथा आहे. आता मी विषय बदलत नाही तसा, पण कृपांकित कसा भगवंत असतो, तर त्यांनी ते अन्नपूर्णेचं स्तोत्र लिहिलेलं आहे. तर त्याच अन्नपूर्णेकडे हे भिक्षा मागायला महत्व देणारे महाराज, तिथं अन्नपूर्णा पण आली. अन्नपूर्णेचं सुद्धा त्यांनी पूजन केलं साक्षात भैरव भटांनी. आणि हे सगळं झाल्यानंतर 64 योगिनीचं पण पूजन केलं आणि महाराजांचं सगळं पेढे फूल फळ वाहून तिथे त्यांनी पूजन केलं. आणि त्या पूजनाचं आणि महाराज तिथून निर्याणासाठी नव्हे, तिथून निघण्यासाठी निघाले आणि ते गाणगापूरला पोहोचले. तो दिवस म्हणजे आजचा गुरुद्वादशी. आज पादुका ज्या आहेत त्या आजच्या, म्हणून आजही नरसोबावाडीला खूप मोठा उत्सव असतो आजचा. आजचंही महत्व खूप तिथे आहे.
याचबरोबर कृष्णा मैयाचं खूप महत्व सांगितलेलं आहे. आत्ता तिने गायन खूप सुंदर केलं कृष्णा तीरीच्या वसणाऱ्या. हे वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामींनी लिहिलेलं पद आहे, अप्रतिम पद आहे, भावनेतून लिहिलेलं पद आहे. वासुदेवानंद सरस्वती यांचे शिष्य गुळवणीकर महाराज आपणाला सगळ्यांना परिचितच असतील. गुळवणीकर महाराज कुरवपूरच्या स्थानामध्ये यायचे. वासुदेवानंद सरस्वतींनी एक आपला चातुर्मास कुरवपूर स्थानात केलेला आहे आणि गुळवणीकर महाराजांनी इथं आल्यानंतर एका चांदीच्या डब्यामध्ये त्यांना संरक्षण कवच वासुदेवानंद सरस्वतींनी म्हणजे टेंबे स्वामींनी हातामध्ये बांधलं. तो आजचा दिवस आज त्यांनी बांधलं आणि तुला संरक्षण प्राप्त होईल म्हणून सांगितलं. इथे दरवर्षी आज ते यायचे, आज त्यांचं वास्तव्य होतं गुळवणीकर महाराजांचं इथे. आणि गुळवणीकर महाराजांना सगळेजण ओवाळायचे. आज महाराजांना ओवाळल्यानंतर त्यांना ओवाळायला जायचं, सगळेजण ओवाळायचे आणि ते एक एक रुपये टाकायचे सगळ्यांना. एक दिवशी 500 रुपये महाराजांचे गेले, म्हणजे याचा अर्थ 500 सवाष्णींनी त्यांना ओवाळलं. एवढा महाराजांचा अधिकार होता गुळवणीकर महाराजांचा. शेवटी गुरु हे तत्व आहे, गुरु हे काही एकटा एकच हे असं नाहीये. त्याच्यामुळं निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म सांगितलाय. निर्धार हे वर्म चुकू नये, निष्काम निश्चळ विठ्ठली विश्वास, पाहू नये असा अनेकासी, तुका म्हणे ऐसा कोणी उपेक्षिला, नाही देखियला ऐसा कोणी. म्हणून निष्ठावंत भावानी त्यांना 500 रुपये इतक्या जणांनी ओवाळलं असेल त्यांना. गुळवणीकर महाराजांना शक्तिपात आराधक होते, खूप साधना केली गुळवणीकर महाराजांनी. अत्यंत खडतर प्रवासाची शक्तिपात साधना, यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार ध्यान धारणा आणि समाधी अशा अवस्था आहेत 9. त्या अवस्थेतून ते इथं गेले. वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामींनी एक चातुर्मास इथे घातला. इथं पण त्यांच्या खूप काही लीला आहेत. आता सगळ्या लीला सांगायला वेळ नाहीये किंवा आपण पण कालपासून खूप कष्ट करून इथे धावपळ करून आलेला आहात, म्हणून आपल्याही डोक्याला तेवढं झेपलं पाहिजे किंवा पचलं पाहिजे. तेवढंच खायला जाऊ जेवढं पेचतं, नाही तर तिचा ओव्हरफ्लो होतो, बाहेर निघतं असं नाही तर बाहेरून निघतं, कुठून तरी निघतं बाहेर, इकडून निघाल ते इकडून निघाल, कुठंतरी होईल. तसं होऊ नये म्हणून मी पण कंट्रोलमध्ये सांगायला आमच्या गुरूंनी सांगितलंय. केलेली सेवा भगवंताच्या चरणी अर्पण करतो आणि एकच मागणं मागतो, आपल्या सगळ्यांना माझ्या सगट महाराजांनी वारंवार बोलवावं, महाराजांनी आपल्याकडून सेवा करून घ्यावी, माझ्याकडूनही सेवा करून घ्यावी आणि आपल्या सर्वांवर महाराजांनी कृपा करावी, हीच महाराजांची चरणी प्रार्थना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की, संत सद्गुरुनाथ महाराज की, संत प्रभुनाथ महाराज की, सद्गुरु योगीराज महाराज की, गायत्री माता की जय. जय रघुवीर समर्थ.
सुंदर हा बरं.